नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कायम राहणार सोयाबीनच्या भावात चढ आणि उतार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात कायम राहणार चढ आणि उतार. पण इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये आता असं काय घडणार की ज्याच्यामुळे इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात कायम राहणार चढ आणि उतार. आणि या चढ उताराच्या असणाऱ्या लपंडावामध्ये आम्हाला देशांतर्गत बाजारामध्ये कधी दिसणार सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी? हा सध्याच्या कंडिशनचा सामान्य कास्तकार बांधवाच्या मनातील लाख मोलाचा सवाल आहे. तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर आपल्या सर्वांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत या क्षणी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करावा, हीच आपणास कळकळीची विनंती. आणि राहिलं असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना आणि शेतकरी मित्रांना मी हात जोडून मनापासून या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना आणि शेतकरी मित्रांना तर मी आपलं मानले आणि आयुष्यापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटेल टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात कायम राहणार आहे चढ आणि उतार. मग सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे, याचा देशातील सोयाबीनच्या भावावरती सध्या कशा पद्धतीनं परिणाम होतोय, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे, याचा देशातील सोयाबीनच्या भावावरती सध्या कसा परिणाम होतोय आणि असं काय घडणार आहे भविष्यात की ज्याच्यामुळे पुढील काही आठवड्यापर्यंत तरी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात आपल्याला दिसणार आहे चढ आणि उतार. चला या प्रश्नाचं घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजारभाव. आपल्या सर्वांना माहिती असेल की सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचं उत्पादन चार हजार आपल्याला लाख टनांपर्यंत दिसते. म्हणजे किती? चार हजार लाख टन. त्याच्यापैकी भारताचा वाटा किती? शंभर ते एकशे वीस लाख टन. म्हणजे भारत जगामध्ये सोयाबीन उत्पादनात कुठंच ठहरत नाही. म्हणून भारतामध्ये जो सोयाबीनचा भाव निश्चित होतो तो आंतरराष्ट्रीय बाजारामुळे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर मागच्या काही आठवड्यापासून आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची भाव पातळी सातत्यानं नऊ पॉईंट ऐंशी डॉलर प्रतिबुशेल्सपासून दहा पॉईंट चाळीस डॉलर प्रतिबुशेल्सच्या दरम्यान. सध्या सोयाबीन भाव आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवरती या ठिकाणी दहा डॉलर प्रतिबुशेल्सच्या आसपास दिसतोय. पण जागतिक सोयाबीन भावावर दबाव का आहे? तर गेल्या वर्षी काय झालं होतं, ब्राझील, अर्जेंटिना, उरुग्वे, पॅराग्वे चारही देशामध्ये सोयाबीनचं उत्पादन विक्रमी स्तरावर पोहोचलं. त्याच्यामुळे काय झालं की सोयाबीनचं गाळप झालं, त्यातून सोयातेल बाजूला काढलं आणि सोया सोयापेंड बाजूला काढली, सोयातेल विक्री होऊन गेले, पण सोयापेंडचा शिल्लक साठा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि याच्यामुळे सोयापेंडीचा भाव दबावात आला आहे. अहो, जो भाव गेल्या वर्षी चारशे चाळीस ते चारशे पन्नास डॉलर प्रति टन होता तो आज पस्तीस टक्क्यांनी कोसळून दोनशे नव्वद ब्याण्णव डॉलर प्रति टनांच्या आसपास दिसतोय. आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एवढी घसरण सोयापेंडीमध्ये आली म्हणून तर सोयाबीनचा भाव दबावात आहे. आता हीच परिस्थिती देशात सुद्धा उद्भवत आहे, कारण आंतरराष्ट्रीय बाजारातील असणाऱ्या या मंदीचे सावट देशातील बाजारात दिसत आहे. शिवाय देशामध्ये आपण जर बघितलं तर महाराष्ट्रात निवडणुका आहेत आणि महाराष्ट्र सोयाबीन उत्पादनामध्ये मध्य प्रदेशनंतर सर्वात महत्त्वाचं राज्य आहे आणि याच्यामुळं जो व्यापारी आहे तो सावध भूमिका घेतोय, तो काय सोयाबीनचा स्टॉक करत नाही आहे सध्या, आलं तसं दिवसा तो निभावत आहे.
आणि मोदी सरकारची सोयाबीन खरेदी मोठ्या स्केलवर जी व्हायला पाहिजे होती ती काय तेवढ्या प्रमाणात झाली नाही. जर या ओव्हरऑल सिच्युएशनचा जर या ठिकाणी विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की देशामध्ये सोयाबीनची मागणी जेवढी आहे त्याच्यापेक्षा पुरवठा अधिक आहे, म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारासह देशातील या परिस्थितीचा परिणाम होऊन सध्या सोयाबीनचा भाव दबावात दिसत आहे. तुम्हाला सांगतो, सध्या देशातील असणारी सोयाबीनची भाव पातळी ही अडतीसशे ते त्रेचाळीसशेच्या दरम्यान आहे. मागच्या चार पाच दिवसात तर भाव शंभर ते दोनशे आणखीन कोसळले. भविष्याचा विचार केला तर भाव सावरतील इथून, दुमत नाही, पण चार हजार ते चार हजार पाचशेची पातळी असेल. पण तुम्हाला सांगतो, देशातील बाजारात जो चढ उतार आहे किंवा शे दोनशेची तेजी शे दोनशेची मंदी ही परिस्थिती तुम्हाला सांगतो पंधरा डिसेंबरपर्यंत राहू शकते. आणि पंधरा डिसेंबर नंतर सगळ्या गोष्टी एकदा स्थिर झाल्या व सरकार स्थिर झाली, सरकारनं खरेदी सुरू केली, व्यापाऱ्यांना स्टॉक करायला सुरू केलं, तर त्यानंतर देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजीचे संकेत मिळतील. पण ही तेजी तात्काळ सोयाबीनच्या भावाला काही पाच हजारापर्यंत घेऊन जाणार नाही. तर पंधरा डिसेंबरनंतर सुरुवातीला सोयाबीनचा भाव चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे, त्यानंतर चार हजार तीनशे ते चार हजार सातशे आणि जानेवारी महिन्यामध्ये चार हजार आठशे पार. आणि अनुकूल परिस्थिती आली देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात घडून तर सोयाबीनचा भाव हा आपल्याला भविष्यात पाच हजार पार होताना सुद्धा दिसू शकतो. पण तो दोन हजार पंचवीसमध्ये चोवीसमध्ये होण्याची शक्यता जवळपास शून्य टक्के आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सध्या घाबरून जाऊ नका. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात चढउतार हा कायम दिसणार आहे, पण याचा अर्थ असा नव्हे की सोयाबीनच्या भावातील तेजी संपली. नाही, सोयाबीनच्या भावातील तेजी नाही संपली. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की भविष्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी तर येणार नाही, पण तेजीचे संकेत मात्र आहेत. त्यासाठी पंधरा डिसेंबरपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल, एवढं मात्र खरं. आता या सर्व गोष्टींचा एकच सार आहे की देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात चढ उतार आपल्याला कायम दिसणार आहे, पण यामुळे जास्त तेजी अथवा जास्त मंदीचे लक्षण नाहीत. एका स्थिर रेंजमध्ये सोयाबीन या ठिकाणी जो आहे व्यवहार करेल आणि एक डिसेंबरनंतर भाव बदलायला सुरुवात होतील व पंधरा डिसेंबरपासून सोयाबीनच्या भावात एक चांगली तेजी येऊ शकते असं जाणकारांचं मत आहे. त्यामुळे घाई गडबडीमध्ये सध्या दोन तीन आठवडे सोयाबीन विक्रीचा निर्णय घेऊ नका. महाराष्ट्रातील निवडणुका होऊ द्या, निकाल लागू द्या, सरकार स्थिर होऊ द्या, त्यानंतर सोयाबीनचे भाव सुधारायला सुरू होतील व त्यानंतर सोयाबीनच्या भावात ज्या तेजी येईल त्या तेजीचा आपण घेऊ शकतो फायदा. आणि विक्रीचा विचार करत असाल तर पंधरा डिसेंबर नंतर सोयाबीनचा भाव जो साडेचार हजार भाव पार होणार आहे, तर साडेचार हजाराच्या नं साडेसात साडेचार हजाराच्या वर पंधरा डिसेंबर नंतर सोयाबीनचा भाव गेला की तिथून पुढे आपण जर प्रत्येक तेजीमध्ये पंचवीस पंचवीस टक्के सोयाबीन असं टप्प्याटप्प्याने विकत गेला तर मला वाटते आपला होईल फायदा. त्यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवा की सध्या चढ उतार कायम राहणार, पण पंधरा डिसेंबर नंतर सोयाबीनच्या भावात पुन्हा एकदा तेजी येणार. तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की सध्या सोयाबीनच्या भावात पुढील तीन ते चार आठवडे आपल्याला चढउतार दिसेल, पण त्यानंतर सोयाबीनच्या भावात एक चांगली तेजी दिसू शकते. आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र.
व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मला वाटते आवडला असेल, त्यामुळे तात्काळ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य शेतकरी मित्र आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक इथे शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या ऑप्शनला टच करा अथवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.